हॅलो, नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्तच असणार. तर आज आपण खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. काय आहे तर तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल, कारण की आपण गुढीपाडवा विशेष गुढी वस्त्र अगदी घरगुती पद्धतीने कसं बनवायचं तेच आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. कुठेही शिलाई मशीनचा वापर न करता बनवलेला आहे, तर कसं बनवलं आहे तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा तुमच्याकडं कोणतं एखादं वस्त्र असेल तर ते घ्यायचं आहे. उदाहरणार्थ या ठिकाणी मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे, कारण की हा ब्लाऊज पीस मला लागत नव्हता आणि कोराच्या कोराच होता, कारण की आजकाल कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज शिवण्याची खूप फॅशन निघालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी माझ्या काठापदराचा ब्लाऊज पीस होता, तर तोच मी या ठिकाणी वापर केलेला आहे. कशा पद्धतीने बनवला आहे चला तर मग पाहूया. तर सर्वप्रथम या ठिकाणी मी ब्लाऊज पीस आहे तर तो अंथरून घेतलेला आहे. अंथरून झाल्यानंतर काय करायचं आहे, तर तुम्ही याला जर कट करणार नसाल तर याला मी अगदी एक साधी सोपी पद्धत सांगत आहे, आणि जर तुम्हाला कट करून सुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही, तुम्ही कोणतीही पद्धत उपयोगीत आणू शकता. कारण की हा ब्लाऊज पीस खूप कोराच्या कोरा आहे. मी याचा पुन्हा एकदा वापर करणार आहे दुसऱ्या कामासाठी, त्यासाठी मी याला मी कुठेही कट वगैरे करणार नाही. आणि जर तुम्हाला कट करायचा असेल तो देखील करू शकता, कारण की याला आपण उलटं केल्यानंतर काय झालं आहे, थोडीशी काठ आहे ते, ते काही सुईची दिसत आहे आणि वरची जी पट्टी आहे तर ती सुलट दिसत आहे, बरोबर. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, मला याचा अजून एक थोडासा छोटासा चार इंचाचं कापड आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, तर याला मी पुन्हा एकदा एक घडी घालत आहे आणि साडेतीन चार पाच इंचावरती तुम्हाला ज्या हव्या त्या मापामध्ये तुम्ही काढू शकता, कारण की आपल्याला थोडं ही एक पट्टी लागणार आहे, का कशासाठी पुढे गेलं तर तुम्हाला समजणारच आहे. तर सर्वप्रथम मी काय करत आहे, तर साडेतीन इंचाच्या अंतरावर नीट व्यवस्थित कापडावरती कापड नीट व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि साडेतीन इंचाच्या अंतरावरती मी खडूच्या साहाय्याने मार्क करत आहे, कारण की जेणेकरून आपण जी पट्टी काढणार आहोत तर ती एक एकसारखी समांतर आली पाहिजे. यासाठी साडेतीन साडेतीन अंतरावरती या ठिकाणी मी तीन मार्क करून घेतलेले आहेत आणि एक रेष मारून घेत आहे, जेणेकरून आपण कात्रीच्या सहाय्याने कट करताना एकसारखी समांतर रेष येऊन जाईल. समांतर रेष मारून झाल्यानंतर याला अगदी काही सेकंदातच कात्रीच्या सहाय्याने कट करून घेत आहे. तर या ठिकाणी पुन्हा जसं होतं तर तसंच कापड या ठिकाणी मी पुन्हा एकदा अंथरून घेत आहे, जेणेकरून आता या ठिकाणी डिझाईन तुम्हाला किती कमी जास्त हवी आहे त्या मापावर तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी माझं अंदाजे जे माप आहे तर तुम्ही पाहू शकता पंचवीस इंचावरती माझं गुढी वस्त्राचं माप या ठिकाणी माझं आलेलं आहे. तुमचं कमी जास्त होऊ शकतं, काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी आपल्या ज्या प्लेट्स घ्यायच्या आहे म्हणजे आपल्या ज्या मिऱ्या घालायच्या आहेत त्या सर्व तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. तुम्हाला एक इंचाची, दोन इंचाची, तीन इंचाची कितीही घेऊ शकता. मी म्हणणार नाही की तुम्ही एवढीच घ्या किंवा तेवढीच घ्या. तर या ठिकाणी सर्वप्रथम मी दोन इंचावरती एक छोटासा मार्क करून घेत आहे. आता सगळ्यात वरच्या साईडला दोन इंचाचं झालेलं आहे, तर पुन्हा एकदा जी खालची पट्टी आहे तर त्या ठिकाणी सुद्धा दोन इंचावरतीच माप आलं पाहिजे, अंदाजे घ्यायचं नाही, नाहीतर तुमच्या मिऱ्या म्हणजेच प्लेट्स ह्या वाकड्या तिकडे येऊ शकतात. तर या ठिकाणी दोन इंचावर दोन्ही साईडने व्यवस्थित पकडायचं आणि अशा पद्धतीने याला दुमटून ठेवायचं आहे. आता दुमटल्यानंतर याला असंच न ठेवता काय करायचं, एक तर तुमच्याकडे इस्त्री तुम्ही लगेच फिरवू शकता किंवा हाताच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करू शकता. हाताच्या साहाय्याने लगेच प्रेस होणार असेल तर काहीच हरकत नाही, परंतु मी काय करणार, अगदी झटपट फक्त थोडीशी इस्त्री गरम केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कापड कोणत्या क्वालिटीचं आहे लक्षात असू द्या, नाही तर तुम्ही घाई गडबडीमध्ये तुम्ही करायला जाशाल आणि इस्त्री ब्लाऊज पीसाला चिटकू शकते, लक्षात असू द्या. तसं इस्त्री करण्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने करू शकता जेणेकरून इस्त्री चिटकणार नाही, याचा देखील ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तो देखील पाहायला विसरू नका. मी लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता सेम त्याच पद्धतीने काय केलं मी, अगदी थोडंसं अर्धा अर्धा इंच थोडंसं माप थोडंसं पुढं पुढं घेऊन इस्त्री फिरवलेली आहे. तर कशा पद्धतीने फिरवली ते देखील तुम्ही पाहू शकता. मी सांगण्यापेक्षा व्हिडिओमध्ये पाहिले तर लगेच तुमच्या लक्षात येऊन जाईल. जवळपास माझे सात ते आठ प्लेट्स या ठिकाणी माझ्या कंप्लीट झालेल्या आहे, नीट व्यवस्थित एकसारखं केलेलं आहे. पुन्हा एकदा मी सुईदोरा घेतलेला आहे आणि अगदी एक एक दोन टाके घेत आहे जेणेकरून या प्लेट्स निसटणार नाहीत. हात शिलाई करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याकडं जो मगाशी आपण जी पट्टी काढली होती तर ती आता आपल्याला लागणार आहे. तर नीट व्यवस्थित याचे काठ पाहून घ्यायचे आहेत. काठापासून अगदी अर्धा अर्धा इंच थोडंसं माप सोडून मग कात्रीच्या साहाय्याने कट करायचे. दोन्ही काठ आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत, कारण की आता आपल्याला थोडीशी वरती काठी खोचण्यासाठी आता आपल्याला पिशवी बनवायची आहे. आता उरलेल्या कापडामध्ये तुम्ही एक तर दोरी बनवू शकता, परंतु या ठिकाणी रेडीमेड जी नॉट्स आहे तर ती घेतलेली आहे, कारण की या ठिकाणी मी कुठेही शिलाई मशीनचा वापर करणार नाही म्हणून या ठिकाणी मी नॉट्स वापरलेली आहे रेडीमेड. तुम्ही जे उरलेल्या कापडामध्ये सुद्धा नॉट्स बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर मग आता या ठिकाणी माझं हे जे माप आहे तर जवळपास दोन ते सव्वा दोन इंच या ठिकाणी माझं माप भरलेलं आहे, बरोबर. आता हे जे काठा आहेत तर मग अशा आपण साडेतीन इंचावरती कट केलं होतं, म्हणजे जवळपास दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच आपल्या ठिकाणी जाणार आहे. तर मग काय करायचं आहे, याला नीट व्यवस्थित कापड मी सुईचं ठेवलेलं आहे, कशा पद्धतीने ठेवले नीट व्यवस्थित लक्षपूर्वक पाहून घ्या आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच माप सोडून मग हात शिलाई करायची आहे. या ठिकाणी तुम्ही मशीनच्या साईड टीप मारली तरी काहीच हरकत नाही, फक्त दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडायचं आहे, कारण की आपल्याला अजून दुसरं कापड याला जॉईंट करायचं आहे. तर याला मी पुन्हा एकदा नीट पक्की हातशिलाई देखील करून झालेली आहे. आता काय करायचं आहे, याला नीट व्यवस्थित हातशिलाई करायची आहे आणि या ठिकाणी गाठण देखील बांधून झालेली आहे. आता मग काय करायचं, आता या ठिकाणी ज्या नॉट्स घेतल्या होत्या तर त्या नॉट्स नीट व्यवस्थित पाहायचे आहे. दोन्ही साईडला मी उल उलटे ठेवलेले आहे, फक्त या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ते शेवटचं टोक आहे तर ते सुद्धा नीट व्यवस्थित पॅक करत आहे. सगळ्यात वरच्या सर्वात वरच्या टोकाला करत आहे, नीट व्यवस्थित पाहून घ्या. मग अशी हातशिलाई आपण ही खालच्या साईडला केली होती. मी बोलण्यापेक्षा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिले तर पटकन तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे. तर दोन्ही साईडच्या नॉट्स माझे एकदम पॅक करून देखील झालेले आहेत.
त्यानंतर काय करायचं, नीट व्यवस्थित त्या नॉट्स आहेत त्या आतमधल्या साईड नीट व्यवस्थित ठेवायच्या आहे आणि वरचं जे कापड आहे तर ते उलटं ठेवलेलं आहे, नीट व्यवस्थित पाहून घ्या. आतमधलं जे कापड होतं तर ते सुईचं ठेवलेलं आहे आणि वरचं जे जॉईन करणार आहोत तर ते सुलटं ठेवणार आहोत. आणि सुलटं ठेवल्यानंतर आपण आता आडवी टीप न मारता उभे तिन्ही साईडला नीट व्यवस्थित हात शिलाई करून घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने केली देखील तुम्ही पाहू शकता. आपण पहिल्या कापडाला ज्या ठिकाणी आडवी शिलाई केली तर तिथं न करता ज्या ठिकाणी दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच कापड आपण सोडलं होतं तिथून वरती यायचं, पुन्हा एकदा ज्या ठिकाणी नॉट्स लावले होते त्या ठिकाणी पुन्हा एकदा आडवं यायचं आणि पुन्हा या ठिकाणी यायचं आहे. तर कशा पद्धतीने मी हातशिलाई केलेली आहे ते देखील तुम्ही पाहू शकता, जेणेकरून आपली एखादी छोटीशी पोटली या ठिकाणी तयार होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू सुद्धा शकता मी कशा पद्धतीने घेतलेली आहे. तर या ठिकाणी माझी हातशिलाई देखील बऱ्यापैकी होत आलेली आहे. तुम्ही मशीनवरती केलं तरी काहीच हरकत नाही. या ठिकाणी माझी पूर्ण शिलाई या ठिकाणी झालेली आहे आणि कात्रीच्या साहाय्याने गाठण बांधून घेतलेली आहे आणि मी याला सुलट करत आहे. तर कशा पद्धतीने आपल्या ठिकाणी छोटीशी पिशवी या ठिकाणी रेडी झालेली, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी काठी घालता येईल. तर भन्नाट असं आपलं गुढीपाडव्याचं वस्त्र या ठिकाणी मी अगदी घरगुती पद्धतीने तयार केलेलं आहे. तसंच या ठिकाणी मी काठी घेतलेली आहे, म्हणजे आपल्या गुढी तुम्ही पाहू शकता आरामात मी एकाच हाताने शूट करत आहे आणि एकाच हाताने मी घालून देखील दाखवलेली आहे. तसेच गुढी उभारताना आपण कडुलिंबाच्या पानाला देखील तितकंच महत्त्व दिलं जातं. तर या ठिकाणी मी गुढी उभारताना तुम्ही पाहिलं असेल तर कडुलिंबाची पानं देखील या ठिकाणी मी घालत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपण जी छोटीशी पिशवी बनवली होती तर त्यामध्ये आरामात बसत आहे आणि या ठिकाणी आपण गाठण देखील बांधणार आहोत. आणि मी गुढीपाडव्याविषयी भन्नाट असं गुढी वस्त्र या ठिकाणी अगदी घरगुती पद्धतीने एक रुपया खर्च न करता, विशेष म्हणजे शिलाई मशीनचा वापर न करता या ठिकाणी मी बनवलेला आहे. तर मग हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी सुद्धा एक housewife आहे. मला देखील खूप मोठे मोठे छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात, तेच अगदी घरगुती पद्धतीने प्रत्येक महिलेला करता यावं यासाठी हा छोटासा एक व्हिडिओ बनवत आहे. तर मग हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व सुगरणींना याचा खूप मोठा फायदा होऊन जाणार आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये.